नमस्कार मित्रांनो, marathi news YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. लाडकी बहीण योजनेनंतर महिलांसाठी खास दरमहा 7,000 रुपये देण्याची नवीन योजना केंद्र सरकारकडून सुरू करण्यात आलेली आहे. या योजनासंदर्भातील सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. या योजनेचे नाव LIC वीमा सखी योजना असे असून ही योजना केवळ महिलांसाठी राबवण्यात येत आहे. ही योजना एक प्रकारे स्टायपेंडरी योजना असून महिलांना LIC agent सारखे काम करावे लागणार आहे. यामध्ये LIC विमा विकण्याचे कामकाज करावे लागणार आहे, ज्याचा कालावधी हा 3 वर्षांचा असणार आहे. यामध्ये महिलांची नियुक्ती ही 3 वर्षांची स्टायपेंडरी योजनांच्या माध्यमातून केली जाईल. यामध्ये अर्ज करण्यासाठी महिलांचे किमान वय 18 वर्ष तर कमाल वय 70 वर्ष दरम्यान असणे आवश्यक असेल. त्याचबरोबर महिला ह्या किमान 10वी उत्तीर्ण असणे आवश्यक असेल. या योजनांतर्गत वर्षनिहाय वेतनाचा तपशील पाहिला असता पहिल्या वर्षी दरमहा 7,000 रुपये वेतन दिले जातील, दुसऱ्या वर्षी दरमहा 6,000 रुपये वेतन दिले जातील, तर तिसऱ्या वर्षी 5,000 रुपये वेतन दिले जाईल. सदर योजनांतर्गत अर्ज करण्याकरिता ऑनलाईन लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आलेली आहे, त्यावर क्लिक करून सविस्तर आवेदन करू शकता. धन्यवाद.